नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आडस येथील मुख्याध्यापक अनंत जनार्दन शेळके हे नियत वयोमानानुसार तीस नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने आडस ग्रामस्थ व आडस केंद्राच्या वतीने सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांची तर केज पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर यांची अध्यक्षस्थानी उपस्थिती होती. सेवानिवृत्त उपशिक्षण अधिकारी हिरालाल कराड, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी दत्ता चाटे, शिक्षण विस्तार अधिकारी सुनील केंद्रे, आडसचे सरपंच व्यंकटेश आडसकर, निसर्ग सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर वाघमारे, जिल्हा परिषद सदस्य शंकर उबाळे, नवनाथ सोनवणे, दिलीप सानप, सेवा सोसायटी आडसचे चेअरमन उद्धव इंगोले, युवा उद्योजक विठ्ठल माने, युवा उद्योजक अतुल शेंडगे, सावळेश्वरचे माजी सरपंच सुरेश मस्के, सुखदेव तोंडे, डॉक्टर बालासाहेब गायकवाड, जोगदंड सर, सुदाम पाटील, सुदर्शन काळे, उपसरपंच गोविंद पाटील, राजेश देशमुख, मुख्याध्यापक आडस, भगवानराव ढोले, डॉक्टर इंगोले आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख असाबुद्दीन यांनी केले.
माणसाच्या जीवनामध्ये आणि विशेषतः शिक्षकाच्या आणि कर्मचाऱ्याच्या जीवनामध्ये सेवापूर्ती हा एक सोहळा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा टप्पा असतो आणि एक नवीन जीवनाला इथून पुढे सुरुवात होत असते. शेळके सरांची बत्तीस वर्षे सेवा झाली. त्यांच्या सेवेची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवला पुणे जिल्ह्यातील वेल्हे या डोंगराळ भागापासून सुरुवात केली झाली. खरंच शेळके सरांना भाग्यवान यासाठी जास्त म्हणावं लागेल. आज वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला त्यांचे आई आणि वडील ह्या मंचावर त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उभे आहेत. हा खरा खऱ्या अर्थानं माणसाच्या आणि शिक्षकाच्या जीवनामधला महत्त्वाचा क्षण असतो.
अनंत शेळके गुरुजींनी सेवानिवृत्तीच्या शेवटच्या दिवसापर्यंत विद्यार्थ्यांना उत्तम ज्ञानदान दिले. तसेच सर्व शिक्षकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी अनंत शेळके यांनी खूप मोठे सहकार्य केले. सर्वांना मदतही केली असल्याचे शाळेतील शिक्षक सांगतायत.
शिवाजी व्यंकटराव भांडे. आडसला जॉईन झालो म्हणजे तेवीस एप तेवीस एप्रिल दोन हजार तेवीसला तीस एप्रिल दोन हजार तेवीसला ते जॉईन झालो. परंतु शेळके सर आणि मी सुरुवातीपासूनच वर्गमित्र, डी एड माझं इथं झालेलं आहे, त्यामुळं मला काही नवीन नाही. आणि शेळके सरचा स्वभाव अगदी मनमिळाऊ आणि सर्वांना घेऊन कुठलंही काम कुठलंही काही असेल तर एकदम धैर्यानं ते काम तडीला पार पाडणार. त्याच्यामुळं आमचं जी शाळा आहे, केंद्र आहे, केंद्रीय शाळा सर्व केंद्रातल्या लोकांना कुठलीही अडचण कधीही अर्ध्या रात्रीचं ते हाकेला हो देणारे आहेत. मनमिळाऊ त्यांचा स्वभाव आहे.
यावेळी सर्व गावकऱ्यांनी व केंद्रातील विविध शाळेच्या शिक्षकांनी अनंत शेळके गुरुजींचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी अनंत शेळके यांचा सपत्नीक सत्कार केला. यावेळी काही शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझं नाव आहे शिंदे शिल्पा मॅम. जेव्हा मी या शाळेमध्ये आले तेव्हा शेळके सर मुख्याध्यापक होते. पहिल्यांदा मला शेळके सर मुख्याध्यापक म्हणून असे लाभले, पण मला सुरुवातीला असं वाटायचं की खूपच स्ट्रिक्ट आहेत हे, असं मला वाटायचं. पण जेव्हा आम्ही आज चांगला असा अनुभव घेतला त्यांच्याकडून की आम्हाला शाळेमध्ये कुठलीच म्हणजे अडचण भासू दिली नाही त्यांनी. त्यांचं व्यक्तिमत्व एकदम दमदार होतं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामुळं आम्हाला कुठलीच अशी अडचण आली नाही.
आडस गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेला नावारूपाला आणण्याचे काम अनंत शेळके यांनी केले असून त्यांना गावकऱ्यांनी व शिक्षकांनी मोठे सहकार्य केले. यावेळी शिक्षक प्रतिनिधी म्हणून एम ए शेख व विष्णू आडसकर यांनी शुभेच्छा दिल्या.
असं मित्रत्वाचं नातं त्यांनी या ठिकाणी जोपासलेलं आहे. एकदा आता सांगितल्याप्रमाणे की एकदाच माणूस जर संपर्कात आला तर तो तुटतच नाही. मी मोजक्या शब्दामध्ये शेळके सराचं नेतृत्व आणि कर्तृत्व आणि मित्रत्व म्हणजे कर्णासारखं आहे. एका शब्दात मी वर्णन करेल. दुर्योधनाला साथ देत असताना आपल्या मित्राला साथ किती द्यायची असते आणि किती प्रामाणिकपणाने द्यायची असते, मग कोणतंही संकट असेल, अडचण असेल, जशी कर्णानं साथ आपल्या मित्राला दिलेली आहे तशी कर्णाप्रमाणे यांचं गुण आहेत.
आडसचा असा खंबीर माणूस आल्याशिवाय या ठिकाणची परिस्थिती बदलत नव्हती, कारण आम्ही इथलेच रहिवासी आहेत. खूप या ठिकाणी मुख्याध्यापक आले गेले, फक्त त्यांनी काय केलं, त्यांची ड्युटी केली, शासकीय ड्युटी केली, कारण त्यांना त्या शाळेविषयी आस्था समूळ या ठिकाणचं वातावरण बदलण्याची परिस्थिती नव्हतीच. त्याचं कारण बी असं होतं की इथं संघर्ष करणं बाहेरच्या माणसाला अवघड जातं, परंतु ते कठीण काम त्यांनी मात्र स्वीकारलं आणि यशस्वी करून दाखवलं. हे आता आपल्याला या ठिकाणी जो परिसर दिसतो याच्यावरून लक्षात येतं. म्हणून गावातले लोक सुद्धा त्यांच्यावर खूप समाधानी आहेत. शाळेमध्ये बदल सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे.
सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी नवनाथ सोनवणे आपल्या शुभेच्छापर भाषणात म्हणाले की अठ्ठावन्नाव्या वर्षानंतरही शिक्षक सेवानिवृत्त होत नाहीत, कारण पूर्ण आयुष्य विद्यार्थ्यांमध्ये गेलेले असते.
आता ह्या शेवटच्या टप्प्यात एन्जॉयचे दिवस आहेत, ते एन्जॉय यांनी चांगल्या पद्धतीने करावा आणि चांगल्या पद्धतीने वागावं, अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो. या परिसरात मी बराच जवळपास दहा वर्ष काम केलं. या ठिकाणी एवढं निश्चित आहे की माणसानं जीवनात चांगलं काम करावं, निश्चितपणानं चांगलं होतं आणि त्या पद्धतीनं सगळ्यांनी काम शे शेळके सरांनाही चांगलं काम केलं.
यावेळी ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी दत्ता चाटे म्हणाले की माणसाच्या जीवनामध्ये सेवानिवृत्ती ही अटळ आहे. आजच्या काळात सही सलामत सेवानिवृत्ती होईल की नाही याची खात्री नाही. त्याचबरोबर अनंत शेळके यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.
खरोखर माणसाच्या जीवनात काकाजींनी मग सांगितलं की रिटायरमेंट एक असा क्षण असतो की त्या क्षणामध्ये दुःखही असतं आणि सुखही असतं. आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की शेळके सर तुम्ही आज निवांत झालात, आणि खरोखर बऱ्याच माणसाच्या नशिबात असं असतं की अगदी सही सलामत सेवानिवृत्त होत असतो. या ठिकाणी मला सांगायचं की आपल्याला कुणालाही खात्री नाही, माझ्या महिला शिक्षक असतील, शिक्षक असतील, की आपण कुणीही छातीठोकपणे सांगू शकत नाही की आपण सही सलामत सेवानिवृत्त होतो.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य शंकर उबाळे यांनी अनंत शेळके यांच्या बरोबरीच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनीही शुभेच्छा दिल्या.
मावशी आहे, सर्वजणांना सर्वजणांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. शेळके सर आणि मी पहिलीपासून ते दहावीपर्यंत वर्गमित्र आहोत. सनगावमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये चौथीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर जय भवानी विद्यालय लोखंडी सावरगाव या ठिकाणी आम्ही पाचवी ते दहावीपर्यंत बरोबर शिकलो. मनस्वी आनंद या गोष्टीचा वाटतंय की शिक्षण झाल्यानंतर सुद्धा आता शेळके सर वेल्हे भोर या ठिकाणी लागले, त्यावेळेस मी पण नोकरीच्या निमित्तानं पुण्यामध्ये होतो. आम्ही आठवड्याला रविवारी कंपल्सरी भेटायचो. मैत्री म्हणजे तिथं पण अटळ होती. आणि नंतर ज्यावेळेस शेळके सरांना इकडं जिल्हा बदली करायची होती त्यावेळेस सुद्धा विमलताईच्या माध्यमातून शेळके सरांना या ठिकाणी आणण्याचा योग आम्हाला आला.
ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सुनील केंद्रे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की अनंत शेळके यांनी शैक्षणिक क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातही उल्लेखनीय कार्य केले असल्याची आठवण करून देत पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
शेळके सरांनी त्यांच्या कारकिर्दीत अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. पाठीमागच्या सहा वर्षात त्यांच्याकडे केंद्रीय मुख्याध्यापकाची धुरा सांभाळल्यानंतर आडस केंद्राचा कारभार त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळलेला आहे आणि त्यांच्या जोडीला आता आडस केंद्राचे केंद्र प्रमुख रेपे सर त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं केंद्र सांभाळलेलं आहे. तर अतिशय चांगला त्यांचा जीवनाचा प्रवास झालेला आहे. शैक्षणिक कारकीर्द त्यांची चांगली चांगली झालेली आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या सौभाग्यवतींचा वाटा सुद्धा खूप मोलाचा आहे.
निरोपाला उत्तर देताना अनंत शेळके म्हणाले की, या सुंदर कार्यक्रमाचे आयोजन खास माझ्यासाठी करणारे आडस केंद्रातील माझे सर्व सहकारी शिक्षक, आडस येथील सर्व लहानथोर, आडस केंद्रातील माझ्या सहकारी भगिनी यांनी आजचा निरोपाचा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मनोगतात ऋण व्यक्त केले.
काही प्रत्येक विद्यार्थ्याबरोबर, प्रत्येक विद्यार्थी छोटा जरी असला तरी मी आणि नाव आणि त्याच्या बापाचं नाव ही मला पक्क माहीत असतं. पण ही आणि बऱ्याचशा सकाळी जवळपास अकरा वाजल्यापासून आणि काही तर माझे मित्र रात्री आठ ही जी मंडप व्यवस्था असेल, भोजन व्यवस्था, मी काही इकडं कधी बघे नुसतं साधा फिरकलो सुद्धा नाही. ठीक आहे, मला काहीच माहीत नाही, तुम्ही काय जेवायला करायला हे बी माहीत नाही. पण एवढं एक अतूट नातं निर्माण केलेलं आहे की दोन हजार अठरा या साली केंद्रीय प्राथमिक शाळा आडस या ठिकाणी जॉईन झालो. लागलीच माझ्याकडं केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा चार्ज आला. ज्यावेळेस मी इथं जॉईन झालो तर आमच्या या जिल्हा के जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आडस या ठिकाणी या परिसरामध्ये महत्त्वाचं काम असं मला जे पहिलं हाती घ्यावं वाटलं ती इथली होती स्वच्छता. मी यायच्या अगोदर खूप इथं बाजाराचं गाव असल्यामुळं खूप अशी घाण, कचरा, अस्ताव्यस्तपणा होता. तो प्रथमतः मी माझा जो रोज मला या ठिकाणी अध्यापनाचं काम करायचं आहे त्यासाठी आपलंही मन लागावं, विद्यार्थ्याचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी मी इथल्या परिसराची सुंदर अशी स्वच्छता करून घेतली. त्यानंतर अकरा ऑगस्ट अठराला वृक्षारोपण केलं आणि नुसतं वृक्षारोपणच केलं नाही तर माझे वृक्ष संवर्धन कसं असावं याचं एक आदर्श उदाहरण की आमच्या शाळेमध्ये एकही झाड पाण्यानं म्हणा किंवा नैसर्गिक आपत्तीनं एकही झाड मिळालं नाही. शंभर टक्के सक्सेसफुली रिझल्ट हा आमचा या वृक्षारोपणाचा आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा म्हणाले की, अनंत शेळके यांनी प्रशासकीय आणि संघटन कौशल्याचा वापर करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न केला, तसेच त्यांना शुभेच्छाही दिल्या.
माझी शिक्षकांना एकच विनंती आहे की ही लेकरं म्हणजे जसं कुंभार असतो, आकावर माती मातीचा गोळा ठेवतो आणि एका हातानं आकार देत देत आधारही देतो. मला वाटतं जिल्हा परिषद शाळेच्या लेकरांना आकार देत असताना म्हणजे शिक्षण देत असताना त्याला आधार देऊन त्याचं मनोबल चांगलं करणं, मला वाटतं हेच मोठं काम त्यांच्या माध्यमातून आहे. हे आता पटसंख्या कमी झाली, शाळातल्या विद्यार्थी कमी झाले, नाव घेताना राहिलं, पण ह्या सगळ्या गोष्टीतून मला वाटतं विद्यार्थी टिकवणं आणि जिल्हा परिषदच्या शाळा टिकवणं हे महत्त्वाचं आहे. आज शेळके सरांनी शिक्षक ते मुख्याध्यापक ते केंद्रप्रमुख हा जो प्रवास केला त्यासाठी तुम्ही सगळेजण जमलात आणि मला वाटतं मुलं येताना गुच्छ घेऊन येताना त्यांच्या चेहऱ्याला जो आनंद आहे तो उसना आनंद नाही, तो खरा पुरस्काराचा आनंद आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
अध्यक्षीय भाषणात केज पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण बेडसकर म्हणाले की अनंत शेळके यांच्यात कुठलेही काम करण्याची तत्परता, कमी तक्रारी असणारे केंद्र म्हणून आडसची ओळख आहे. त्यांनी आडस केंद्रात केलेले काम निश्चितच उल्लेखनीय आहे हे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या.
शेळके सरचा आणि माझा जो सहवास आला ह्या दोन तीन वर्षामध्ये, अगदी तत्परतेनं कुठलंही काम करण्याची क्षमता त्यांच्याकडे प्रचंड मोठी होती. हे केंद्र केजपासून खूप दूर आहे. जरा बैठकीला त्यांना यायचं नको वाटायचं, पण काम मात्र ते तत्परतेनं पूर्ण करून द्यायचं. कुठलंही काम प्रलंबित नसायचं. छोटं केंद्र आणि कमी तक्रारी असणारं केंद्र, अशा प्रकारची या केंद्राची माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन आहे. शेळके सर, आपण अजून काम करू शकतात. खरं तर त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की शासनाचं काही चुकलंय का, त्यांना अगोदरच आपण सेवानिवृत्त करायला. अजून तो माणूस चार पाच वर्ष काम करू शकतो, शिकवू शकतो, केंद्राचा मुख्याध्यापक म्हणून काम करू शकतो, चांगल्या प्रकारे काम करल. आता काय झालंय लक्षात येणार नाही, पण काम करू शकणारा अजून काही दिवस माणूस, अशा माणसाला आपण वेळेच्या पूर्वीच निरोप देऊन टाकायला होत. आता या गोष्टीला आपल्याला या ठिकाणी टाळता येणार नाही, कारण ही प्रशासकीय बाब आहे.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सदाशिव थोरात यांनी केले तर उपस्थितांचे आभार अनुरथ मुळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख ज्ञानोबा रेपे, शाहू धीरे, शिवाजी बांडे, अमर देशमुख, सुधाकर अंजान, अतुल वखरे, युवराज हिरवे, सुनील वैरागे, शिवानंद स्वामी, व्यंकटराव चव्हाण, अनिल शितोळे, विनोद गंगणे, अशोक चाटे, तुकाराम सेप, प्रकाश उन्हाळे इत्यादींनी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.